एक्स बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला भेटायला आला. बॉयफ्रेंडचा राग अनावर, गर्लफ्रेंडच्या एक्सला बॉयफ्रेंडने चिरडले. तरुणाईला नेमकं झालंय तरी काय, नेमकं काय सुरू आहे, असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. कुणी गडगंज श्रीमंत उद्योगपतीचा मुलगा सैरभैर होत गाडी चालवतो आणि दोन मुलांचा जीव घेतो. घरचेही त्याला पाठीशी घालतात. तर कोणी गर्लफ्रेंडला भेटायला आलं म्हणून रागाच्या भरात मुलाला गाडीनेच उडवतो. प्रकरण काय जाणून घेऊयात. ही घटना आहे सोमवारी मध्यरात्रीच्या 1च्या सुमारास घडलेली. पिंपरी चिंचवड येथील टेल्को रोड यशवंतनगरमध्ये एक तरुणी आपल्या पूर्व प्रियकराला अर्थात निलेश काळे याला भेटायला गेली. निलेश गेल्या काही दिवसांपासून वारंवार तिला त्रास देत होता. रात्री उशिरा निलेशने तरुणीला भेटायला बोलवलं. आता ही खबर तरुणीच्या प्रियकर सुशीलला कळली. त्यानंतर सुशीलचा पारा चढला. निलेश आणि तरुणी एकमेकांशी बोलत होते, त्यावेळी सुशीलने कारने थेट निलेशला धडक दिली. क्षुल्लक कारणावरून तरुणाई भरकटत चालली आहे. प्रेम प्रकरणातून गंभीर गुन्हे घडतायत, याची झळ पालकांनाही सोसावी लागते. मात्र क्षणिक रागात गाठलेल्या टोकामुळे तरुणाच्या भविष्याचीही वाट लागली आहे. यामुळे संपूर्ण प्रकरणात निलेश शिंदे गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर सुशील काळे याला पोलिसांनी अटक केली आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.